नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये अखेर शिक्षकांना न्याय मिळालेला आहे. एकोणतीस मार्चपर्यंत अहवाल सादर करण्याबाबत आदेश आहे. तर कशाप्रकारे ही बातमी आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, काय आहे बातमी, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बारा व चोवीस वर्ष सेवा दिलेल्या शिक्षकांना चट्टोपाध्याय आयोगानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचा लाभ देण्याचा मुहूर्त अखेर जिल्हा परिषद प्रशासनाला गवसला आहे. त्याचबरोबर प्राप्त प्रस्तावांची पडताळणी करण्यासाठी पाच सदस्यीय समितीचे गठन केले असून या समितीला एकोणतीस मार्चपर्यंत अहवाल सादर करावा लागणार आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत बारा व चोवीस वर्ष सेवा देणाऱ्या शिक्षकांना चट्टोपाध्याय आयोगानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी लागू करण्याचा प्रश्न गेल्या अनेक महिन्यापासून प्रलंबित होता. याबाबत संबंधित शिक्षकांकडून वारंवार जिल्हा परिषद स्तरावर मागणी करण्यात येत होती. आता वाशिम जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून या मागणीची दखल घेण्यात आली असून पात्र शिक्षकांना चट्टोपाध्याय आयोगानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी लागू करण्यासाठी प्रभारी उपशिक्षणाधिकारी प्राध्यापक गजानन डाबेराव यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय समितीचे गठन करण्यात आले आहे. पात्र शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचा लाभ देण्यासाठी प्रस्तावांची छाननी व पडताळणी या समितीमार्फत करण्यात येणार असून ही प्रक्रिया येत्या एकोणतीस मार्चपर्यंत पूर्ण करून आपला अहवाल जिल्हा परिषदेकडे सादर करावा असे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहे. तर शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचा लाभ देण्यासाठी एकतीस मे दोन हजार एक आणि तेवीस ऑक्टोबर दोन हजार सतराच्या निर्णयातील तरतुदींचे तंतोतंत पालन करून प्राप्त प्रस्तावांची छाननी व पडताळणी करून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या आदेशानुसार येत्या एकोणतीस मार्चपर्यंत अहवाल सादर करण्यात येईल. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी अतिशय आनंदाची बातमी ही आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.